आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
जिल्ह्यामध्ये आगामी काळात होत असलेल्या मोहरम या सणाच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हा शांतता समितीची बैठक संपन्न झाली. मोहरम सण शांततेत साजरा करण्याचं आवाहन यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी उपस्थितांना केले. या शांतता समितीच्या बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, तहसीलदार संदीप राजापुरे यांच्यासह शांतता समितीचे पदाधिकारी व जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातल्या पूर्णा तालुक्यातील नावकी शिवारामध्ये होणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधामध्ये स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडले. या महामार्गामुळे शेतकऱ्यांची शेतजमीन जाण्याची भीती निर्माण झाली असून त्यामुळं ते भूमिहीन होण्याच्या उंबरठ्यावर आले आहेत. या शेतकरी आंदोलनामध्ये वृद्ध, महिला आणि लहान मुलं देखील सहभागी झाली असून या आंदोलनाला आता भावनिक वळण मिळाल्याचं दिसून येतं. या आंदोलनात महिला पुरुषांसह बालकांनीही आता विरोध केल्याचं दिसून आलं असून त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
आता शासन वेळोवेळी आणखी एक सांगते की विकास होईल शेतकऱ्यांचा, असं होईल, अमुक होईल, धमुक होईल. काय विकास होईल हो? मला सांगा. त्या महामार्ग, हे महामार्ग बंदिस्त आहे, दोन्ही साईडने याला भिंती आहेत, याच्यावर आम पब्लिकसाठी कुठेही याच्यात काही प्रायोजन नाही. हे फक्त खूप मोठमोठाले राजकीय लोक, गुत्तेदार, करोडपतीचे लोक आहेत, तर त्यांच्यासाठी तिथं जागा रिझर्व्ह राहणार, तेच हॉटेल, चहा, सगळं ढाबे टाकणार. आमच्या शेतकऱ्याचं काय? तर आमचे वाहनं त्याच्यावर जाणार नाहीत किंवा आमचा कोणताच याच्यामुळे विकास होणार नाही. उलट आमचे जे रोजचे दळणवळणाचे जे रस्ते आहेत, या रस्त्यामुळे सगळे बंद होणार आहेत. याच्यामुळं आमचा विकास तर होणार नाहीत, उलट आम्ही अधोगतीला जाणार आहेत या महामार्गामुळं.
आम्हाला शेती पाहिजे साहेब, आम्हाला शेतीशिवाय पर्याय नाही. आम्हाला शेती आहे ते आमचं जीवन आहे, शेती आहे आमची लक्ष्मी आहे. आम्ही आता 10-12 घरात माणसं आहात, 2-4 ढोरं आहात, मग त्याला कसं करायचं? 2 एक एकर रान आहे, लेकरं छोटे छोटे हात, लहान लहान कुटुंब आहे, मग आम्ही काय करायचं, काय खायचं? मग आमच्या लेकरांना काय करायचं, शिक्षण कसं करायचं, कसं जगवायचं त्याला? आमचं वावर गेल्यावर काय करावं?
माझं स्वप्न आहे कलेक्टर व्हायचं आणि फडणवीस साहेबांचं स्वप्न आहे शक्तीपीठ करायचं. तर तुमचं वैयक्तिक स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझ्यासारख्या हजारो चिमुकल्यांच्या स्वप्नांचे तुम्ही राख करणार का, हा माझा प्रश्न आहे.
Medical, engineering, pharmacy, veterinary, agri व इतर प्रवेशासाठी आता परभणी शहरात काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध. 2008 पासून हजारो विद्यार्थ्यांना अचूक व परिपूर्ण मार्गदर्शन. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि आता परभणीतही सुविधा उपलब्ध. Sunbeam education, MBBS, BDS, BAMS, BHMS, BPTH साठी काउन्सिलिंग व प्रवेशाबाबत इत्यंभूत माहिती दिली जाते. प्रवेश प्रक्रिया मार्गदर्शन व ऑनलाईन ॲप्लिकेशन सेंटर. संपर्क: देशमुख हॉटेल परिसर, व्यंकटेश नगर, कारेगाव रोड, Parbhani. मोबाईल 9767571537 आणि 9689969002.
सन 1975 मध्ये लागू झालेल्या आणीबाणीच्या काळात लोकशाही रक्षणासाठी संघर्ष करणाऱ्या व्यक्तींचा जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन यथोचित गौरव करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, तहसीलदार संदीप राजापुरे यांच्यासह आणीबाणीच्या काळात संघर्ष करणारे लोकशाही सेनानी आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते. आणीबाणीच्या काळात लोकशाही रक्षणासाठी संघर्ष करणारे प्रकाश राजेंद्र, सुभाष महाजन, चंद्रकला सोनुने, रामराव जाधव, हरेंद्र कुताबादकर, कृष्णा लंगर, उदय कहाळेकर, नियाज खान, मोहम्मद खान, लक्ष्मण शेरे, भाऊराव वावरे, अशोक वाकडे, अरुण पाठक, दिलीप देशपांडे, भास्कर ब्रह्मनाथकर, लक्ष्मीकांत पांडे, तुकाराम एडके, किशन चमकुरे, गंगाधर जाधव, सुभाष जाधव, धोंडीराम देशपांडे, प्रतिभा मोहरीर, अब्दुल खान, सत्तार खान, अजीज खान, सय्यद बहुद्दीन, सय्यद रहमान अली, कांताबाई मगर, संजीवनी बुद्रुककर, दगडूबाई टाळकुटे यांचा यावेळी सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला आहे. जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळ परभणी आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार व सेवानिवृत्त मुख्याध्यापकांचा सेवा गौरव कार्यक्रम 3 जुलै रोजी परभणी शहरातल्या श्री मंगल कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा शिक्षण संवर्धन मंडळाचे अध्यक्ष गणेश शिंदे यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी योजना तेजराव काळे, दत्तात्रय राऊत, मनोज भातलवंडे, देवदास उमाटे, बाळासाहेब भांगे यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी 10वी 12वी तसंच विविध खेळात प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. परभणी शहरातील मॉडिफाईड सायलेन्सरवर बनावट मॉडिफाईड सायलेन्सर वापरून स्टंटबाजी करणाऱ्या बुलेट गाड्यांवर वाहतूक पोलिसांनी गुरुवारी कारवाई करून सायलेन्सर जप्त करत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली आहे. परभणी शहरातील कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट गाड्यांवर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं कारवाई करण्यात येत असून शहरातल्या वसमत रस्ता, दर्गा रोड, महात्मा फुले पुतळा परिसर या ठिकाणी सर्व प्रकारच्या बुलेट गाड्यांची तपासणी करून मॉडिफाईड केलेले सायलेन्सर लावण्यात आलेल्या 10 बुलेट गाड्या ताब्यात घेऊन त्यांचे सायलेन्सर काढून घेण्यात आले आहेत. शहर वाहतूक शाखेच्या वतीनं सर्व नागरिकांनी बुलेट गाड्यांवरील मॉडिफाईड सायलेन्सर काढण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
परभणी जिल्हा केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष, सुप्रसिद्ध समाजसेवक, उद्योजक, समाजहितासाठी सदैव तत्पर असलेले दानशूर व्यक्तिमत्व संजय भाऊ मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. संजय भाऊ मंत्री यांनी केवळ वैद्यकीय क्षेत्रातच नव्हे तर सामाजिक कार्यातही आपली वेगळी छाप पाडली आहे. संजय भाऊ मंत्री यांचं मार्गदर्शन आणि मोलाचं सहकार्य सर्व केमिस्ट बांधवांना मिळाले. संजय भाऊ मंत्री यांचा वाढदिवस दरवर्षी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, केमिस्ट बांधवांची आरोग्य तपासणी यासह विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात येतो. यावर्षी देखील संजय भाऊ मंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संजय भाऊ मंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक परभणी जिल्हा chemist and druggist association, Parbhani. Parbhani शहरातल्या प्रभाग क्रमांक 3 मधील विविध समस्यांबाबत धम्मदीप रोडे यांनी निवेदन दिल्यानंतर काही मागण्या पूर्ण झाल्या होत्या. मात्र मुरुम टाकणे व लाईट बसवणे ही मागणी अद्यापही पूर्ण न झाल्यामुळे 2 जुलै रोजी रोडे यांनी आक्रमक पावित्र्य घेत महापालिका आयुक्तांना 3 जुलै रोजी पाहणी करण्यासाठी प्रभाग क्रमांक 3 मध्ये बोलावलं होतं. त्यानुसार आज महापालिकेचे प्रतिनिधी सहाय्यक आयुक्त हाशमी, शहर अभियंता वसीम, पवन देशमुख, दिनेश भंडे, करण गायकवाड, शादाब भाई यांच्यासह इतर कर्मचारी पाहणीसाठी आले होते. यावेळी धम्मदीप रोडे यांनी त्यांना Sagar colony, Bhima Koregaon Nagar, Sargam colony, Samratnagar, Tathagat Nagar, Ambikanagar, Tuljabhavani Nagar, Vishwasnagar येथील रस्त्यांची व नाल्यांची झालेली दयनीय अवस्था निदर्शनास आणून दिली.
पालिकेच्या आयुक्तांना साधारण एक महिन्यापूर्वी आपण प्रभाग क्रमांक 3 मधील साईबाबा नगर, सरगम नगर, करीमनगर, तुळजाभवानी नगर, कुशीनगर, अंबिकानगर, सम्राटनगर, सागर कॉलनी हा जो पट्टा आहे पूर्ण, या पट्ट्यामध्ये पावसाळ्यामध्ये किती दयनीय अवस्था होती याची पूर्वकल्पना दिली होती. त्याची दखल अजून काही पूर्णपणे घेतलेली नाही. या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी असं आहे की लहान मुलांना शाळेत जाताना खांद्यावर उचलून घेऊन जावं लागतं. एखादी जर गरोदर माता भगिनी असेल तर तिनं डिलिव्हरीला कसा न्यायचं, एखादा वयस्कर माणूस जर आजारी असेल तर त्याला कसं न्यायचं. आमच्यासारख्या धडधकड माणसाला देखील या ठिकाणी चालायला रस्ता राहत नाही, गुडघ्याभर पाणी असतं, घरामध्ये पाणी शिरतं आहे. तर आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आंदोलनाच्या पवित्रामध्ये होतो. या ठिकाणी आम्ही आयुक्तांना या ठिकाणी बोलवलं होतं की या परिस्थितीत गांभीर्य आपण या बघा. त्यांनी आज त्यांची पूर्ण टीम, त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे त्यांचा फोन आला की मी माझी टीम या ठिकाणी पाठवतोय. त्यांनी त्यांच्याशी संलग्न सर्व शाखा अभियंता असतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे इंजिनियर असतील, शाखा प्रमुख असतील, त्यांना इथं पाठवलं. त्यांनी आज या ठिकाणी पाहणी केली. सर्व रस्ते आम्ही त्यांना या ठिकाणचे दाखवलेले आहेत की बऱ्याचशा ठिकाणी पोलवर अजून लाईट बंद आहेत, काही ठिकाणी लाईटच नाही आहेत. रस्त्यावरती मुरुम मलबा टाकणं गरजेचं आहे. फॉगिंगची गाडी इकडं देणे येणे, फॉगिंग होणं गरजेचं आहे, जेणेकरून मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, टायफॉईडचा प्रादुर्भाव रोखता येईल. तसंच कचरा गाडी जी आहे ती रोज या ठिकाणी येत नाही, ती सुद्धा रोज आली पाहिजे. जो मोठा नाला आहे करीमनगरपर्यंत गेलेला, त्याच्यामध्ये मोठी पोकलन लावून तो पूर्ण गाळ काढून न्यायला पाहिजे. या सगळ्या मागण्याच्या संदर्भात आता त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांनी आपल्याला 2 दिवसाचा वेळ मागितलेला आहे. आम्ही सर्वजण नागरिक त्यांच्यावरती विश्वास ठेवून आहोत की कमीत कमी या 2-4 दिवसात तरी आम्हाला काहीतरी या ठिकाणी बदल दिसेल आणि जर तसं काही झालं नाही तर एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणून प्रभाग क्रमांक 3 मधून पूर्ण महाराष्ट्राने दखल घेतली जाईल असं एक आगळंवेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
दहावी नंतर आता पुढे काय? आता 12वी समकक्ष ITI प्रवेश घ्या. नितीन लोहट सर यांच्या संकल्पनेतील ISO प्रमाणित व NCVT Delhi मान्यता प्राप्त जिजाऊ औद्योगिक प्रशिक्षण संस्था, पाथरी रोड, परभणी. उपलब्ध trade: electrician, wireman, fitter, basic cosmetology आणि जिओ इन्फॉर्मेटिव्ह असिस्टंट. वैशिष्ट्ये: तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद, आधुनिक इन्फ्रास्ट्रक्चर व उत्तम सुविधा, 100% जॉब प्लेसमेंट व विविध नामांकित कंपनी सोबत करार, शिष्यवृत्तीच्या माध्यमातून फीस परतावा, सुसज्ज संगणक लॅब, अग्निवीर करिता वाढीव 40 गुण, शासकीय जॉब करिता साप्ताहिक परीक्षेचे आयोजन, विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी बसची व्यवस्था. प्रवेशासाठी संपर्क: प्राचार्य ज्ञानेश्वर तरवटे आणि सिद्धेश्वर जाधव. मोबाईल 9511654252 आणि 9404246278.
रस्ता मजबूतीकरणाच्या अर्धवट कामामुळं उखळी झरी या मार्गावर चिखलाची दलदल झाली आहे. त्यामुळं या मार्गावर वाहन चालवणं म्हणजे अपघाताला निमंत्रण देण्यासारखं झालंय. तर 2 जुलै रोजी सकाळी उखळी परभणी ही बस चिखलामध्ये रुतून बसली आहे. त्यामुळं प्रवाशांना तब्बल पाऊण तास ताटकळत बसावं लागलं. जिंतूर तालुक्यातल्या उखळी ते दुधगाव या दरम्यानच्या रस्त्याच्या मजबूतीकरणाचं काम सुरू असून संबंधित कंत्राटदारानं हे अर्धवट काम केलेलं आहे. रस्त्याचं खोदकाम करून मुरुम टाकण्यात आला आहे. सध्या पाऊस सुरू असल्यानं खड्ड्यामध्ये पाणी साचून चिखल निर्माण झाला आहे. त्यामुळं उखळी परभणी ही बस चिखलात रुतून बसली. चालक व वाहकानं प्रवाशांच्या मदतीनं बस बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, मात्र बस काही बाहेर निघत नव्हती. प्रवाशांना पाऊण तास ताटकळत बसावं लागलं व त्यानंतर ही बस बाहेर निघाली. राज्यात मागील 2 वर्षात आरोग्य खात्यात साहित्य खरेदीमध्ये मोठा गैरव्यवहार होतोय. 60 कोटींची निविदा 600 कोटींवर कशी जाते याचा शोध घेण्यासाठी श्वेतपत्रिका काढा अशी मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विधानसभा अधिवेशनात आज केली आहे. मागील 2 वर्षात आरोग्य विभागानं मोठ्या प्रमाणात जनतेच्या निधीची विल्हेवाट लावली आहे. त्यामुळं हजारो कोटी रुपयांच्या निधीची चौकशी करण्यासाठी श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केली. त्याचबरोबर शासकीय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयांच्या साहित्य खरेदीमध्ये अफरातफर झाली आहे. दोन्ही संस्थांमार्फत वेगवेगळी खरेदी करण्यात येते, त्यामुळे या सर्व घोटाळ्यांची चौकशी करावी अशी मागणी देखील आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी दिली आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षपदी आमदार रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांना परभणी भाजपा महानगरचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे आणि प्रवीण गायकवाड यांनी भेटून शुभेच्छा देत पुढील कार्यासाठी अभिष्टचिंतन केलं आहे. परभणीच्या जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयाचं स्थलांतर नवीन प्रशासकीय इमारतीत करण्यात आलं आहे. याबद्दल परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा माहिती अधिकारी प्रमोद धोंगडे, माहिती अधिकारी प्रभाकर बाराते, गजानन शिंदे यांच्यासह कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांचं स्वागत मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं करण्यात आलं.
यावेळी मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, पत्रकार हल्लाविरोधी कृती समितीचे अध्यक्ष रामेश्वर शिंदे, पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, कोषाध्यक्ष मोईन खान, विठ्ठलराव वडकुते, राहुल डोंगरे आदींची उपस्थिती होती. यावेळी आणीबाणीच्या 50 वर्ष पूर्तीनिमित्त लावण्यात आलेल्या प्रदर्शनाची पाहणी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांसमवेत जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली आहे. तर मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये परभणी जिल्हा माहिती कार्यालयाला राज्यभरातून तिसरा क्रमांक मिळवल्याबद्दल यावेळी जिल्हा माहिती अधिकारी व कर्मचाऱ्यांचं पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला आहे.
जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CET ची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
पाथरी इथं शहरातील सार्वजनिक बांधकाम उपविभागासमोर सुरू असलेलं आमरण उपोषण अखेर प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. उपोषणकर्ते हमीद खान पठाण यांनी प्रशासनानं चौकशीसाठी दिलेल्या 4 आठवड्याच्या मुदतीचा विचार करून हे उपोषण मागे घेतलंय. शहरातल्या विविध प्रभागामध्ये करण्यात आलेल्या विकास कामं बोगस असल्याचं म्हणत चौकशीसाठी 25 जूनपासून उपोषण सुरू केलं होतं. या प्रकरणात 1 जुलै रोजी उपोषणकर्त्यांना पाठिंबा देणाऱ्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला तीव्र इशारा देत 3 जुलै रोजी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. या इशाऱ्यामुळे प्रशासनानं तात्काळ लेखी उत्तरामध्ये प्रतिक्रिया दिली आहे. पूर्णा येथील आतिश गायकवाड नगर परिषदेचे कर्मचारी साई दुधे आणि सतीश आलगे यांना पूर्णा रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एक बालिका दिसून आली. त्यांनी या मुलीच्या आईवडिलांना विचारलं असता, तुम्ही 15 दिवसापासून इथेच आहात, नेमकी काय अडचण आहे आपल्याला? तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही पुणे इथे काम बंद झाला म्हणून या ठिकाणी आलो आहोत. परभणी इथं मी काम करतो, पण परभणी रेल्वे स्टेशन परिसरात कोणी राहू देत नाहीत म्हणून पूर्णा इथं आलोय. माझी मुलगी पण माझ्यासोबत असते, तिला हॉस्टेलमध्ये टाकण्यासाठी मदत करा. तेव्हा नगरपालिका कर्मचाऱ्यांनी प्रदीप नन्नवरे यांना फोन करून ही घटना सांगितली. त्यानंतर नन्नवरे यांनी तातडीनं त्या ठिकाणी जाऊन सर्व माहिती घेत महिला व बालविकास भवन परभणीच्या अधिक यांच्याशी संपर्क साधला आणि त्या बालिकेला परभणी इथं सुरक्षितपणे नेऊन सोडले. परभणी शहरातील अक्षता मंगल कार्यालयासमोरील उड्डाणपूल रहदारीसाठी सुरू करण्यात यावा अशी मागणी आज भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अक्षता मंगल कार्यालय ते विद्यापीठ उड्डाणपूल हा रहदारीसाठी योग्य झालेला असून त्या ठिकाणी तात्पुरती बॅरिकेड लावून तो पूल बंद करण्यात आला आहे. या बाबीची दखल घेत हा उड्डाणपूल रहदारीसाठी सुरू करावा अशी मागणी त्यांना निवेदनात केली आहे. निवेदनावर अक्षय डहाळे यांच्यासह रामदास पवार, अनंतागिरी, ओम मोदीराज, अनिल रेंगे, अभिषेक वाकोडकर, अभिराज डहाळे, स्वप्नील किटे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या सार्वजनिक जयंती संदर्भात क्रांतीवीर लहुजी साळवे सभागृहामध्ये चांदूराम बोराडे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच बैठक संपन्न झाली. या बैठकीत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती समितीच्या स्वागताध्यक्षपदी शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे तर अध्यक्षपदी मुकेश गाडे, मुख्य प्रवर्तक आकाश लहाने, कार्याध्यक्ष आकाश साळवे यांची निवड करण्यात आली. या बैठकीला माऊली साळवे, अजय वाघमारे, संजय लोखंडे, हेमंत साळवे, पप्पू वाघमारे, भरत उबाळे, अक्षय भांगे, आकाश साळवे, रवी भांगे, LD Kadam, Nagesh Khandare आदींची उपस्थिती होती.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
स्टेट बँक ऑफ इंडियाच्या वर्धापन दिनानिमित्त तसंच RCT तर्फे चालवल्या जाणाऱ्या महिला प्रशिक्षण उपक्रमाला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी भेट देऊन महिला व भगिनींना त्यांचं सक्षमीकरणासाठी तसंच नवीन कायद्यातील महिलांसाठी असलेल्या संरक्षणाच्या तरतुदीबाबत मार्गदर्शन केलं. यावेळी RCTचे अधिकारी, कर्मचारी व लाभार्थी उपस्थित होते. नैराश्य आणि एकलकोंडेपणात विषारी द्रव प्राशन केलेल्या 19 वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान परभणी येथील खासगी रुग्णालयात 1 जुलै रोजी मृत्यू झाला आहे. या प्रकरणी 2 जुलै रोजी बोरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत तरुण हा जिंतूर तालुक्यातील वसा येथील रहिवासी आहे. देवीदास भाग्यवंत यांनी याबाबतची खबर दिली आहे. त्यांचा मुलगा करण यानं एकलकोंडेपणा व नैराश्यात राहून घरातील कापूस फवारण्याचं विषारी द्रव प्राशन केलं व संबंधिताला उपचारासाठी परभणी येथील खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. या उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला आहे. जिंतूर इथं बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यानं एका महिलेच्या गळ्यातून 48,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण लंपास केले. ही घटना 1 जुलै रोजी दुपारी 11:45च्या सुमाराला जिंतूरच्या बसस्थानकात घडली आहे. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सुनीता माकोडे यांनी याबाबतची तक्रार दिली आहे. गावी जाण्यासाठी त्या बस पकडण्याकरिता जिंतूर येथील बसस्थानकात आल्या, त्यावेळी गाडीमध्ये चढत असताना एकच गर्दी झाली. या गर्दीचा फायदा घेत चोरट्यानं त्यांच्या गळ्यातील सोन्याचं गंठण लंपास केलंय. चोरी झाल्याचं लक्षात आल्यानंतर माकोडे यांनी जिंतूर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. आज श्री क्षेत्र नरसिंह पोखर्णी इथं भाजपा पाथरी विधानसभेतील सर्व मंडळ तालुका कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री मेघना बोर्डीकर, संजय कोडगे, रामप्रसाद बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांच्या उपस्थितीत ही कार्यकारिणी जाहीर करण्यात आली.
यावेळी विलास बाबर, शिवाजी मोहाळे, उमेश देशमुख, सुभाष आंबट, मधुकर चव्हाण आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Palam तालुक्यातल्या चाटोरी येथील अरुणोदय सेवाभावी संस्था संचालित स्वामी विवेकानंद कनिष्ठ महाविद्यालयाचे सचिव सामाजिक कार्यकर्ते सचिन जोशी यांना मुंबई येथील पीपल्स एज्युकेशन संस्थेचा दिला जाणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे. या पुरस्काराचं वितरण राज्यपाल डॉक्टर CP Radhakrishnan यांच्या हस्ते तसंच केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात येणार आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. परभणी तालुक्यातल्या श्री क्षेत्र पोखर्णी नरसिंह इथं भारतीय जनता पक्षाच्या पाथरी विधानसभा मतदारसंघातील विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या आहेत. यामध्ये भाजप मानवत ग्रामीण मंडळ अध्यक्ष हरिभाऊ नेरोळ यांनी मानवत तालुका भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षपदी दुर्गा जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आले. जालना तिरुपती जालना धावणाऱ्या या रेल्वे गाडीमध्ये 2 डब्यांची विशेष वाढ करण्यात आली असल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागाने दिली आहे. या रेल्वेमध्ये तृतीय श्रेणी वातानुकूलित श्रेणीच्या 2 डब्याची कायमस्वरूपी वाढ करण्यात आली. हे अधिकचे 2 डबे येत्या सोमवारपासून जालना येथून सुटणाऱ्या गाडीमध्ये आणि मंगळवारपासून तिरुपती येथून सुटणाऱ्या सर्व रेल्वे गाड्याला जोडण्यात येणार आहेत. ताडकळस पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आलापूर पांढरी इथं अवैध रेतीची राजरोसपणे वाहतूक करणाऱ्या वाहनाची गुप्त माहिती ताडकळस पोलिसांना लागताच जायमुख्यावर जाऊन अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाहनासहित चालकावर ताडकळस पोलिसांनी कारवाई करत गुन्हा दाखल केला आहे.